तर नमस्कार मित्रांनो, maddy hindlekar Amcha Kokan YouTube चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर जायचा असा भायखळ्याक, जसं की मागच्या वेळी तुम्ही बघितलं होतास की आपण गेलेला होता, तर थंयच आपल्या गावचा भायखळ्याक. तर जायचा असा अकराच्या गाडीन, साडे अकराच्या मांडवी गाडीन. तर आता जाते, तिकीट काढवलं आहे, तिकीट काढू जातं आहे, तोपर्यंत भावनी येत. तर मग बघूया, जाऊया वरती, गाडी अजून वेळ असा. तर मग चला भेटाया आपण वरती पुढे, म्हणजे प्रवास तुमका बघू भेटातच, तर मध्ये मध्ये भेटत राहूया. चला ब्लॉगवरती चालू राहा.
सत्तर.
म्हणजे किती, चला आपला प्रवास सुरू झालेला आहे, तिकीट काढून झाला आहे. आता काय होतं,
आता शंभर किलो मागे दोन हजार रुपये वाढवतो तरी आम्ही शंभरला तीनच
एक्सप्रेस वाट लागली एक्सप्रेस.
हॅलो. हा हा हॅलो.
तर मित्रांनो मांडवीत नाही नाही म्हणता म्हणता गर्दी भरपूर झाली. तर बघू शकतास तुम्ही, आत्ता जागा भेटली आहे. मगाशी तर मी तिकडे बसलेलो आहे आणि तेका पण भेटली आहे जागा व्यवस्थित. आता व्यवस्थित जागा झालेली आहे, पूर्ण सीट रिकामी आहे. आणि ही पण माका पण भेटली आहे जागा. दवाईच थोडं थोडं बघूया गर्दी होता काय, नाहीतर समजा आपल्या भेटली आहे तोपर्यंत आराम करून ठेवूया, मध्ये मध्ये भेटत राहूया. झोप बसला, घराकडनं आणलेलो होतो डबो. तर फ्लॉवर राईस हा दादान बनवला, ट्रेनमधल्या खाण्यापेक्षा घराकडनं आणलेला बरा, म्हणून येताना दोन डबे आणले होते. एका बुक नाही तर थोड्या वेळाने जेवतो, सगळं राहत नाही. मी जेवतोय का बारा पुरून जाईल. आपण भेटाय डायरेक्ट आता संध्याकाळी.
उभा राहिला.
काय बोलतो? कमी पडणार तरी पण बोलतो कमी पडणार.
पाचचा बॅलन्स सगळ्या
काय बोलतो?
ते मागून फोड नाही तर केक वर फोडतील सगळा.
हा
थांब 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 थांब. बाकी कुठे सगळे?
हा ह्याच्या अंगावर उडवायचे. हा चालतंय, मी पाठी जाऊ.
पाठी उडवत नाही.
अरे.
तर नमस्कार मित्रांनो, मी maddy hindlekar, Amcha kokan YouTube चॅनलवरती तुमच्या सगळ्यांना पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असं सगळ्यांका माझ्याकडनं गुड मॉर्निंग. तर पहिली गोष्ट म्हणजे काल येताना जास्त काय बोलूक नाही, कारण का एक भावान माझ्या एक पराक्रम मोठो केल्यान. तर पराक्रम असो केल्यान की येताना ट्रेनमधनं फोन टाकल्यान आणि फोन टाकल्यान तो कसो चलत्या ट्रेनमध्ये एक्सप्रेस होती ट्रेन मांडवी, त्याच्यातनं टाकल्यान फोन, तो डायरेक्ट पडलो कासू स्टेशनच्या तिकडे. आणि मग तिकडे नंतर मग फोन त्यांच्यानी ज्या ट्रॅकमॅनने जप्त केल्यान तिकडे स्टेशनला कासूच्या. तर आम्ही उतरणार होतो दादरला, ते दादरला न उतरता पनवेलला उतरून आमचं काय प्लॅन झालो की परत पाठी जायचा कासू स्टेशनला. तर जायच्या आधी पोलीस स्टेशनला कंप्लीट केलं की फोन आमचं पडलो असा आणि जप्त केले ना सर, तर त्यांना सांगा की आम्ही उद्या येतो. त्याच्यासाठी आम्ही थांबलो पनवेलच्या स्टेशनला, पोलीस स्टेशनच्या तिकडे गेलो, तर त्यांच्यानी सांगलं नाही. तर मग त्याच्यामुळे मग माका जास्त काय बोलू बिलू काल काय भेटला नाही, कारण का त्या टेन्शनमध्ये भाऊ पण परत मी ब्लॉग बनवत राहणार, भाऊ परत माझ्यावर मग बोलणार काय तू ब्लॉग वगैरे बनवतो, मग त्या टेन्शनमध्ये टेन्शनमध्ये होता. तर ब्लॉगचा असं ह्यो दुसरो दिवस, आता बघूया दिवसभरात काय होतं, कारण काय आज असा हळद आणि काल तुम्ही बघितल्याप्रमाणे काल मेहंदीचा कार्यक्रम होतो, पण मेहंदीचा कार्यक्रम आपल्या काय बघू भेटलो नाही, कारण आपण ह्याला उशिरा त्या सगळ्या झंगट्यात रात्री पोचले साडेनऊ दहा वाजले असतील. तर मग आता बघूया दिवसभरात काय होईल. तर चला आज हळदीचे दिवस आहे, आपल्या हळदीचे व्हिडिओ बघू भेटतात. तर मग चालू राहा शेवटपर्यंत ब्लॉगवरती आणि शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक कमेंट शेअर नक्की करा. उद्या घ्या बसा, कारण काय लगेच मग दुसऱ्या दिवशी मुंबईत कसा जागरण वगैरे होता, मग दुसऱ्या त्याच्या दुसऱ्या दिवशी करतो, म्हणजे परवा लग्न असा. तर ठीक आहे, चला मग तुमका आजचो हळदीचो ब्लॉग बघूक भेटात. तर आता मग बघूया आज दिवसभरात कसा काय होईल तर. चला
नहीं, देख के चलो, देख के चलो.
तर गरम झालंय, लिंबू सोडा पिऊया. तर आलो नाव घेऊसाठी, बघूया आता.
तो नाम अभी तक बांधे नहीं है ना?
हा
नाम बांधने को.
थर्माकोलचे आहेत की कसे आहेत? हे आहे.
घे ना हा. ते बांध. हॅलो, अरे कसे बांधायला सांगायचे?
चप्पल काढू काय?
हा, मंगलवारी नाही. हा
आपली नावं आलेली आहेत, झाल आलेली आहेत, ही बघा,
हा, तर थांब, त्यांना बांधायला दादा कोण बांधणार? नाव कोण बांधणार? वेगळे वेगळे वो यही आकांक्षा का जो आज दिया ना सनबोर्ड बांधायला है ना, बांध के अलग अलग चाहिए दोनों
ही आपली नावं आहेत. बघूया आता पॅकिंग करूची असत.
क्या बांध के चाहिए मतलब पैक करके कर देंगे कर देंगे.
पैक करके वही. हॅलो,
नहीं, थोड़ा हाइट कितना चाहिए?
तेवीस.
थिकनेस कितना रखा है?
सात
एक इंच क्या है बोलना ये हम लोग ने ना शेडो एक इंच का रखा है, अर्धा करेगा उसको.
तेवीस तेवीस.
एक इंच का थोड़ा उठ के दिखे.
ए हॅलो,
उठ के करायचं आहे.
संतोष भाई कल आने वाले हैं.
ऐक ना, तुला ते थ्री डी केवढं पाहिजे? एक इंचाच आठ एम एमचा.
अरे काटा हाईट हाईट किती हाईट?
थांब, हाईट किती आहे? हाईट किती?
ते हे पडलंय बघ, स्क्रीनवरती आलंय बघ.
हॅलो,
एक इंच कर दो.
हा मग हे वेगळं वेगळं बांध.
डन किया, डन किया.
तर नावा बिवा झाली होत, पॅकिंग केलं नाही. तर आता गेलो तिकडे हर्षल. तिकडे असेल काय? नसेल ना?
मी थांबलो पाहिजे, आज चोर गेलो असतो.
जरा विटीच्या बाहेर जरा फिरतोय, बघूया जरा मार्केटमध्ये काय घ्यायला भेटतंय काय. मगासून लय ऊन लागता बेकारवाला. जरा परत एकदा लिंबू सोडा पिऊक जाऊचा. मेरे आगे आगे तू, तेरे पीछे पीछे मैं.
वो अभी इंडिया का पसंद आया, इंडिया भारत अपना.
बाय इंडिया मेरी जान.
एक सौ तीस आएगा, वन थर्टी आएगा.
थर्टी बिर्टी बोलूच नको.
चलो भाई, आपका बोल रहा वन थर्टी आएगा भैया.
हा
क्या करता रुपये एक्स्ट्रा एक एकशे दहा.
हा
दस रुपए की बात रहेगा तो भाई मान के ले लूंगा, ऐसा नहीं है. नहीं भी क्या लेगा भाई, एक सौ बीस का खरीदी गिरता है, आप सोचो कितना मिलेगा.
अरे भाई तो कर देना है भाई यार.
अभी देख, अभी ये तेरा ब्लॉग भी जाएगा यूट्यूब पे. मेरे का यो काय बोलतोय,
अरे लोगो पण अर्धा आहे रे, इकडे गेला तिकडे गेला. हा बघ इकडे गेला ना कॉर्नर. हा सरळ आहे ना, हा सरळ आहे बघ.
पण आर्मीवाला नाही पाहिजे मला. अशात असेल खाली, दुस- खाली असेल ना दुसरी.
अरे पण इकडे गेला ना
व्हाइट भी है.
ब्लू ही चाहिए थी
वो ब्लू में एक ही कॉपी है क्या? देखो जरा ब्लू में.
मेरे को. यही वो क्या वो क्या वो क्या, लेकिन थोड़ा कलर चेंज है क्या?
ये ये देखो.
थोड़ा चेंज
हम्म
आहे ना मधोमध.
अब इकडे बघ, इधर गया इंडिया, इंडिया गया इधर.
काय केलंय रे? तर मित्रांनो चाललो होता आम्ही घरी. वाजले आहेत तीन दुपारचे. पळत अजून खूप कंटाळा येलो. एवढा ऊन लागत होता ना डेंजर वाला. दोन वेळा लिंबू सरबत पिवचा येला आणि आता ट्रॅफिक मध्ये.
व्हाईट डबल सोल्ड आहे का? टेन्शनच नाही कोण हे करायचं.
पण एकदम लागणार नाही कधी पण घालणार काय नाही.
ते तर माहिती आहे, एकदम ठेवायचंच आहे इकडे उदा.
चला,
सारखं आहे सारखं खुर्ची खुर्ची सारखं.
झोकी कलर कलाकारांचं काम झालेलं आहे.
ऐसे नहीं करना था, थोड़ा पानी डाल देना, लेकिन पानी मत लगवाना, मतलब पानी डाल देंगे ना तो टेंशन नहीं रहेगा, गल जाएगा.
हा, एक हे स्टूल घेतो.
पैसा उनको दे दिया लेके जाने का.
नाही, देतो देतो, दो मिनिट. स्टूल घेतो. हळू हळू हळू. निशान फक्त मायक्रो घे ना ओढून. दो मिनिट हा.
जातोय गाडी सोडायला भावासोबत, विनोद सोबत. तर एक्सपिरियन्स घेतला, मस्त वाटलं गाडीत बसून फॉर्च्युनरमध्ये फॉर्च्युनरमध्ये
ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक आहे.
हा ऑटोमॅटिक आहे हा. काय पॉवरफुल रे.
ब्लॉकमध्ये टाक कोस्टल रोड मुंबई.
हम्म. काय बोलतो?
मुंबईतला टनेल हा. मुंबईचा बोगदा.
कशा कॉल करता?
हम्म? कट कर. आता तिकडे जा- हे होणार आणि दुसरीकडे उगावणार.
भारी वाटतो सीन. Valentine day, Valentine day साजरा करायला आल्या सगळी. हा असा जाणार तिकडे, गोल फिरून आपण जाणार काय तिकडे.
सूर्य तिथे बघ, सूर्य बघ समोर.
हा
नवीन तो जरा वेगळा म्हणजे बुलबुल्या वाटत. मला आम्हाला सवय झाली.
हा खालून वरती येऊन गोल राऊंड मारून आपण चाललो इकडे.
बघ, समोर असतं ते बघ.
कुठे आहे?
एकदम स्ट्रेट.
अंबानीचं घर बघा मित्रांनो. <laughs> ह्याचसाठी त्यांनी एवढं उंच घर बांधलंय, कारण काय हा इकडचा व्ह्यू जो आहे ना एकदम डेंजरवाला व्ह्यू. अंबानीचं घर बघा मित्रांनो, अंबानी ये देखो.